किल्ले ढवळगड एक इतिहासात हरवलेला किल्ला. इतिहासात फारशी नोंद नसलेला ढवळगड पुरंदर तालुक्यातील अंबाळे गावाजवळ आहे. पायथ्याशी चुन्याचा घाणा पाहून आपण हनुमानाच्या वैशिष्ट्यपूर्ण मूर्तीजवळ येतो. ही मूर्ती दगडाच्या दोन्ही बाजूला कोरलेली आहे. सुंदर असा सूर्योदय चुकू नये म्हणून धावतच जात होते. दूरवरून गडाचा महादरवाजा आणि उरलेली तटबंदी दिसत होती. त्या अगोदर गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर लागतं. बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघणार होतो. गडाचा महादरवाजा आणि गडाच्या तटबंदीचं काम बांधकाम आता नवीन झालेलं आहे. पुण्यावरून ढवळगड एका तासाच्या अंतरावर आहे. त्यामुळे तुम्ही फॅमिलीला घेऊन सुंदर असा सूर्योदय आणि गड पाहण्यासाठी नक्की येऊ शकता. ट्रेकिंग इथे जास्त काहीच नाहीये. गडावर येताच उजवीकडे धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक आहे. महाराजांना वंदन करून आम्ही पुढील गड पाहण्यासाठी निघालो. गडावर ढवळेश्वराचं सुंदर मंदिर आहे. बहुधा याच मंदिरावरून गडाला ढवळगड असं नाव पडलं आहे. गडाच्या बांधणीवरून समजतं की हा पेशवेकालीन किल्ला असावा, जो निगराणीसाठी किल्ला म्हणून बांधला असावा, जवळच की जवळचेच मल्हारगड आणि मंगळगड. या किल्ल्याबद्दल इतिहासकार कृष्णाजी पुरंदरे यांच्या एकोणीसशे बत्तीस साली प्रकाशित झालेल्या किल्ले पुरंदरमध्ये थोडाफार संदर्भ येतो. तर तुम्ही कधी येताय किल्ले ढवळगड पाहायला? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू नवीन गडभटकंतीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.